नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन मैदान अपडेटमध्ये. नवीन म्हणजे हे तसं जुनंच आहे, कारण परवाच आपण नेरलीची मुलाखत घेतलेली एकतीस हजारच्या मैदानाची. तर त्यामध्ये आता काही बदल केलेत कमिटीनं, कारण घोडागाडीला परवानगी मिळाली नव्हती, त्यामध्ये घोडागाडी गट होतं, ते आता कॅन्सल करून कमिटीनं काही गट वाढवल्यात. फक्त जर आपल्याला हे अपडेट द्यायला थोडा वेळ झाला, त्याबद्दल क्षमा असावी. तर आता सरळ वाचूनच सांगतो, कारण गट जास्त आहेत. श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यत, मौजे नेर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. संयोजक शर्यत चौकी नेरली. तर हे मैदान दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी आठ वाजताही सुटणार आहे नेरली माळामध्ये. तर नेरली माळ तुम्हाला माहितीच आहे, हलसवड्याच्या पुढचा माळ आहे. परत न हायवेनं तुम्ही अं, विमानतळाकडे येताना ती वाट आहे, तर त्या वाटेने पण तुम्ही येऊ शकतायसा. तर आता पहिला जनरल गट सांगतो तुम्हाला. तर प्रथम क्रमांकाला जनरल गटाला बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, ढाल व निशान. द्वितीय क्रमांकाला एकवीस हजार, ढाल व निशान. तृतीय क्रमांकाला अकरा हजार, ढाल व निशान. आणि चतुर्थ क्रमांकाला सात हजार रुपये आहे, ढाल व निशान. चार बक्षीस आहेत कमिटीने दिल्यात. तर ब गटाला बक्षीस सांगतो बैलगाडीचं. प्रथम क्रमांक एकवीस हजार, ढाल व निशान. द्वितीय क्रमांक पंधरा हजार, ढाल व निशान. तृतीय क्रमांक अकरा हजार, ढाल व निशान. चतुर्थ क्रमांक पाच हजार, ढाल आणि निशान. असे अनुक्रमे बक्षीस आहेत. तर त्यासाठी प्रवेश फी पंचवीसशे असणार आहे आणि जनरल गटासाठी पस्तीसशे असणार आहे. तर आता दुसरा चौथा गट यामध्ये आहे, तर त्याची बक्षीस सांगतो. प्रथम क्रमांक पंधरा हजार, ढाल व निशान. द्वितीय क्रमांक अकरा हजार, ढाल व निशान. तृतीय क्रमांक सात हजार, ढाल व निशान. चतुर्थ क्रमांक तीन हजार, ढाल व निशान. असं ही दुसऱ्या चौशाची बक्षीस असणार आहेत. तर ओपन आदत बैलगाडी हे गट वाढवलाय बघा. जे घोडागाडी कॅन्सल केलं तर त्या जागी आता ओपन आदत ह्यो गट वाढवलाय. तर त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे बारा हजार, द्वितीय क्रमांक आठ हजार, तृतीय क्रमांक पाच हजार आणि चतुर्थ क्रमांक तीन हजार. प्रत्येकाला ढाल व निशाणी असणार आहे. तर त्यामध्ये निस नवतर किंवा एक दोन पट्ट पळालेला आदत बैलगाडी शर्यत. निस नवतर म्हणजे आता आमचा रोमन त्या निस नवतरमध्येच येते. तर एक दोन पट्ट पळालेला आदतचं खोंड चालतंय, ओपनचा खोंड चालणार नाही, त्यात काही सोडू दिलं जाणार नाही, कारण ओपनसाठी वेगळा गटच काढलाय, त्यामुळे वरचा खोंड काय खाली पळू दिला जाणार नाही. तर त्यामध्ये सात हजार एक ढाल व निशान पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस पाच हजार एक, तिसरं बक्षीस तीन हजार एक आणि दुसरं बक्षीस दोन हजार एक. त्यासाठी प्रवेश फी असणार आहे अकराशे रुपये. नियम व अटी. मैदान हे शासनाच्या नियमानुसार होणार आहे, ती काय आता आपण संपूर्ण सविस्तर मुलाखतीत सांगितलेच. तर मैदानाला येताना मालकांचे आधार कार्ड, लंपीचे सर्टिफिकेट, बैलांचे फोटो, गाडीवानाचे आधार कार्ड, तर अशी सगळी डॉक्युमेंट्स ही घ्यायला म्हणजे घेऊन येणं कंपल्सरीच आहे. तर हे मैदान ठीक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सुटणार आहे. तर हे मैदानाचं अपडेट होतं. त्याचप्रमाणे बुलेटच्या मैदानाचा अपडेट आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये देतो, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ. त्या बुलेटचे दोन बुलेटचं जे मैदान आहे येत्या नऊ तारखेला चंद्रापवाडी पट्ट्यावर, तर ते तुम्हाला देण्यात येईलच आणि कोणती बैल पळतील हे आदल्या दिवशी तुम्हाला सांगण्यात येईल. तर धन्यवाद मित्रांनो, भेटून नेरलीला. आणि त्याचप्रमाणे उद्या आता हे जे मैदान आहे आपलं नरदेमाळात, तर तिथं पण आपण असणार आहे. शूटिंगला काय नसणार आहे आपण, पण तिथं लाईव्ह म्हणा किंवा कोणती बैल आल्या ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यात येतीलच. धन्यवाद.